चला, सगळ्याच हार्दिक स्वागत आहे. बक्षीस वितरण सोहळा आपण संपन्न करणार आहोत. त्याआधी आपण सगळ्यांचा सन्मान करणार आहोत. चला, मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण स्थानबद्ध व्हा. सर्वात आधी आपण आमचे समालोचक, या सगळ्या समालोचकांचा सन्मान आपण करणार आहोत. मी प्रकाश मडवी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आदरणीय शांताराम मडवी साहेब यांच्या शुभ हस्ते आपण दोन दिग्गज समालोचकांचा सन्मान करणार आहोत, ज्या समालोचकांनी खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये चांगली वाणी आपल्याला ऐकायला मिळाली. बघा, दोन्ही टीम प्लीज खेळणं थांबा. विकी भोईर, कामेश आणि दोन्ही टीमला विनंती करतो की आपण मंचासमोर या. बक्षीस वितरण सोहळा पार पडतोय. या सगळ्या ट्रॉफी जर पाहिल्या तर कैलासवासी बबन मडवी यांच्या स्मरणार्थ आपल्याला पुरस्कृत करण्यात आल्यात आणि सूर्यकांत मडवी बाला यांच्या माध्यमातून आम्हाला या ट्रॉफी अवेलेबल करण्यात आल्या, त्याबद्दल त्यांचा देखील आभार मानतोय. ते आज प्रो गोविंदा इकडे रेफरी म्हणून कार्यरत आहेत, त्यामुळेच ते या स्पर्धेसाठी उपलब्ध नाही आहेत, त्यांचा देखील आभार मानतोय. कुमार इलेव्हन तुर्भे आणि मच्छिंद्र स्मृती दारावे टीम प्लीज समोर या. भूषण पाटील आपला संपूर्ण टीम घेऊन आपण कृपया मंचासमोर या. तर आपण सर्वात आधी समालोचकांचा सन्मान करणार आहोत, ज्या समालोचकांनी खऱ्या अर्थानं ही स्पर्धा रंगवली. आणि कोणतंही इव्हेंट जर तुम्हाला सक्सेसफुल करायचं आहे तर हे दोन समालोचक फार इम्पॉर्टंट असेल. सर्वात आधी समालोचन क्षेत्रातील सम्राट म्हणून नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेटमध्ये नवी मुंबई प्रीमियर लीगने ज्यांना सन्मानित केलं आणि गेली तीस पस्तीस वर्ष ज्यांच्या वाणीने नुसतं क्रिकेट नाही तर अनेक इव्हेंट गाजवलेत, असे आमचे गुरुवर्य प्रदीप विचारे सर रेडिओ जॉकी यांचा सन्मान या मंचावर केला जातोय.
मी मान्यवरांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण करावा. प्रकाश मडवी आमचे परममित्र आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. रेडिओ जॉकी प्रदीप विचारे अगदी दिग्गज समालोचक म्हणून त्यांची ओळख आहे. गेली अनेक वर्ष या वाणीने तुम्हा आम्हा सर्वांनाच मंत्रमुग्ध केलंय. आणि आणखीन एक सन्मान असेल, व्हॉइस ऑफ टेनिस क्रिकेट समालोचन क्षेत्रामध्ये ज्या समालोचकाने अनेक समालोचक घडवले आणि माझ्यासारख्या अनेक समालोचकांना मार्गदर्शन केलं, असे समालोचन क्षेत्रातील महागुरु संतोष म्हात्रे सरांचा देखील सन्मान या मंचावर केला जातोय. जयेंद्र मडवी यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण संतोष म्हात्रे सँडी सरांचा सन्मान करावा. व्हॉइस ऑफ टेनिस क्रिकेट या आवाजाने खऱ्या अर्थानं गेली अनेक वर्ष तुम्हा आम्हा सर्वांनाच मंत्रमुग्ध केलंय. संतोष म्हात्रे सँडी सरांचा सन्मान या मंचावर केला जातोय.
आणि जेव्हा जेव्हा मी क्रिकेटच्या मैदानामध्ये क्रिकेट कॉमेंट्री करण्यासाठी जातो आणि जेव्हा जेव्हा हा क्रिकेट कॉमेंटेटर मला भेटतो तेव्हा तेव्हा त्यांचा उल्लेख मी मल्टी टॅलेंटेड क्रिकेट कॉमेंटेटर म्हणून करतो. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो सँडी की मल्टी टॅलेंटेड म्हणजे काय? मल्टी टॅलेंटेड मी त्यांना याच्यासाठी बोलतो कारण की ते थिएटर करतात, ते सिंगिंग करतात, ते क्रिकेट कॉमेंट्री करतात, ते अँकरिंग करतात, काय काय करतात. खरोखरच यार, जेवढा चांगला चेहरा तेवढाच चांगला हा माणूस आणि तेवढाच चांगला क्रिकेट कॉमेंटेटर, अँकर आणि कलाकार. त्यांचा नाव आहे आपल्या घनसोली गावचे भूमिपुत्र आमचे परममित्र विघ्नेश मडवी यांचा सत्कार करण्याची विनंती मी प्रतीक मडवी बाळा यांना करतो. जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो आपल्या या विघ्नेशजी मडवीजींसाठी. Thank you Vighnesh, असाच पुढे जात राहा, आम्हाला अभिमान वाटतो तुमचा. खरोखरच जेवढं आपलं कौतुक करावं विघ्नेश तेवढं कमी आहे. आणि क्रिकेटला एक वेगळं वळ वलय जे यांच्यामुळे प्राप्त झालंय ते खरोखरच सराहनीय आहे. या Vighnesh.
Thank you very much. माझ्यासारख्या छोट्या व्यक्तीला एवढा मोठा प्लॅटफॉर्म देण्याचं काम तुम्ही केलंय आणि सातत्याने प्रकाश मडवी यांचं मी ऋणी आहे. माझे वर्गमित्र आहेत, माझे बंधू आहेत, माझे मेहुणे देखील आहेत आणि त्यांनी नेहमीच आमच्यावर विश्वास दाखवला. ज्यावेळेस या समालोचन क्षेत्रामध्ये सुरुवात झाली होती त्यावेळेस दिवा नगरीने भरपूर प्रेम केलं आणि आज समालोचन क्षेत्रामध्ये थोडंफार का होईना हे समालोचन करण्याची संधी लाभते, त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार मानतोय. ही स्पर्धा खऱ्या अर्थानं आखाती देशापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या माध्यमाने केलं आणि यूट्यूबच्या दुनियेमध्ये मोठमोठे इव्हेंट्स, नुसतं क्रिकेट नाही तर अनेक खेळाचा अगदी टेलिकास्ट करण्यासाठी ज्या टीमने क्वालिटी आणि क्लॅरिटीचा अगदी नमुना दाखवला, जी टी सीच्या या सगळ्या मेंबर्सचा सन्मान आपण करणार आहोत. मी विनंती करतोय विजय यांना की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण करावा. जी टी सीची संपूर्ण टीम आपण पाहू शकाल, त्यांचा सन्मान देखील या मंचावर केला जातोय. आणि नेहमीच जय भवानी ग्रुप असेल किंवा श्रीकृष्ण मित्र मंडळाचं आयोजन असेल त्यामध्ये जी टी सी आपल्याला सर्रासपणे पाहायला मिळते, त्याबद्दल जी टी सी देखील आभार. चला फायनलच्या मॅचचा मॅन ऑफ the match आपण अनाऊन्स करणार आहोत. कन्सिस्टंट कशाला म्हणतात आणि कन्सिस्टंट गोलंदाजी कशी करावी याचा मूर्तिमंत उदाहरण आज या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळाला. अशू इलेव्हन कुमार इलेव्हन तुर्भे टीमसाठी खेळत असताना या गोलंदाजाने सगळ्यांनाच अचंबित केलंय. चार मॅच मध्ये एकही मॅच मध्ये डबल डिजिट पर्यंत धावा खर्च केल्यात नाही. तो गोलंदाज आहे अशू इलेव्हन कुमार इलेव्हन तुर्भे टीमचा अभि ठरलाय या फायनलच्या मॅचचा मॅन ऑफ the match. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे या यंगस्टरसाठी. What a bowling spell, लाजवाब. पहिल्या मॅच मध्ये पाच, दुसऱ्या मॅच मध्ये पाच, तिसऱ्या मॅच मध्ये दोन धावा आणि तीस चौथ्या मॅच मध्ये फक्त सहा धावा खर्च केल्यात. तो अभि ठरला या मॅचचा man of the match. Thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन अभि. प्रेझेंटेशन सेरेमनी पार पडेल. आज बारा संघाने सहभाग घेतला, त्या सगळ्या संघ संघाने सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा देखील आभार मानतोय. आणि सातत्याने जय भवानी ग्रुपवर जो सगळ्या टीमने विश्वास दाखवला त्यामुळेच या स्पर्धेच्या निमित्तानं सगळ्याच टीमचं आभार मानतोय. चला या स्पर्धेमध्ये पारितोषिक आहे, त्यापैकी उत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक सर्वात आधी आपण प्रदान करणार आहोत आणि ते प्रदान करण्यासाठी मी विनंती करतोय शांताराम मडवी साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण उत्कृष्ट गोलंदाज तो ठरलाय धीरज भोईर. हा उत्कृष्ट गोलंदाज या स्पर्धेमध्ये ठरलाय. खूप चांगली गोलंदाजी राहिली धीरज अभिमन्यू भोईर हा गोलंदाज ठरला या स्पर्धेचा best bowler of the tournament. लाजवाब गोलंदाजी या संपूर्ण स्पर्धेमध्ये केलाय आणि खुल्या गटातील क्रिकेट, ग्रामीण क्रिकेट आणि आयकॉनिक क्रिकेट खेळत असताना धीरज अभिमन्यू भोईर या स्पर्धेचा best bowler of the tournament. Well played Dheeraj. चला आपण या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाजाचं पारितोषिक जात आहे, ज्या खेळाडूने खूप चांगली सुरुवात करून दिली आपल्या टीमसाठी आणि सातत्यपूर्वक आपल्या टीमला फायनलमध्ये प्रवेश करून दिला तो खेळाडू आहे नमित अशोक पाटील ठरला या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज. हरीश तटकरे साहेब यांच्या शुभहस्ते आपण उत्कृष्ट फलंदाज best batter of the tournament Namit Ashok Patil. What a batting, super batting performance Namit Patil. मालिका वीरसाठी अनेक दावेदार होतील, पण त्याआधी आपण एक सन्मान करणार आहोत. जय भवानी ग्रुपच्या माध्यमातून जो आमचा सगळ्यांचाच बॅकबोन आहे त्या बॅकबोनचा सन्मान करणं आमचं परम कर्तव्य आहे. मी सगळ्या टीम मेंबर्सना विनंती करतो की प्रकाश मडवी यांचा सन्मान आपण सगळ्यांनीच करावा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या स्पर्धेसाठी, या मंडळासाठी तन मन धन सगळं काही समर्पित करणारा दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस हा खेळाडू, हा व्यक्ती आज या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळतोय आणि त्यांनी या स्पर्धेसाठी भरपूर योगदान दिलं. समालोचक असेल, अंपायर असेल, लाईव्ह टेलिकास्ट असेल, ट्रॉफीज असेल, मंच असेल, या स्पर्धेचं आयोजन असेल, यासाठी ज्याने सहकार्य केले असे आमचे परममित्र प्रकाश मडवी यांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावर केला जातोय. Thank you very much Prakash Madvi. असेच तुमच्याकडून कार्य होत राहो आणि अशा स्पर्धा तुमच्या माध्यमातून तुमच्याच नेतृत्वाखाली व्हावे अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आज मालिकावीर मॅन ऑफ the series आणि ते देण्यासाठी एक लेजंड खेळाडू, एक लेजंड समालोचक म्हणून त्यांची ओळख आहे. आपल्या आवाजाने सगळ्यांनाच मंत्रमुग्ध करणारे समालोचन क्षेत्रातील महागुरु संतोष म्हात्रे सँडी सर यांच्या शुभेती शुभहस्ते दिलं जाईल मालिकावीरचं पारितोषिक. त्यासाठी चार नॉमिनेशन होतं, त्यामध्ये धीरज अभिमन्यू भोईर हे नाव होतं, विक्की पंढरीनाथ हे नाव होतं, भोईर हे नाव होतं, नमित अशोक पाटील हे नाव होतं आणि अभि असं हे नाव होतं. या चार पैकी या खेळाडूंवर खऱ्या अर्थानं ज्या खेळाडूने पहिल्या मॅच पासून कन्सिस्टंट परफॉर्मन्स दाखवलाय आणि तो ठरला या मॅचचा, या स्पर्धेचा मालिकावीर मिस्टर अभि ठरलाय. या स्पर्धेचा मालिकावीर. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. या संपूर्ण स्पर्धेमध्ये फक्त सतरा धावा या गोलंदाजाने खर्च केल्यात. लाजवाब गोलंदाजी, चार मॅच मध्ये आउटस्टँडिंग परफॉर्मन्स. हा यंगस्टर, हा तुर्भे गावचा सितारा आज टेनिस बॉल विश्वामध्ये आपलं नाव कोरतोय. भूषण पाटीलच्या नेतृत्वाखाली हा खेळणारा खेळाडू मात्र सगळ्यांनाच प्रभावित करतोय. अभि ठरलाय या स्पर्धा. अभि निंबोळे, वेल प्लेड आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. चला, पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी मी सगळ्याच मान्यवरांच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी प्रदान केली जाईल. मी सर्वात आधी द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी ज्या मानकरी ठरलाय, रोख रक्कम आणि ही कैलासवासी बबन मडवी यांच्या स्मरणार्थ सूर्यकांत मडवी बाला यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केले गेले ती पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी आहे. मच्छिंद्र स्मृती दारावे टीम, या संपूर्ण टीमचं देखील मी कौतुक करतोय. सगळ्या टीम, सचिन नाईक, आपण या सगळेच मंडळी मंचावर येतील. सचिन नाईक असेल, धीरज अभिमन्यू भोईर असेल, विष्णू असेल, अलेक्स असेल, विशाल भोईर असेल, कामेश नाईक असेल, आपण पाहू शकाल दीपक ठाकूर असेल, विकी पंढरनाथ भोईर असेल, भावेश नाईक असेल. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याने चांगला खेळ केला, सोहिल नाईक हा खेळाडू देखील पाहायला मिळतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं Machhindra Smriti Darave team back to back दोन स्पर्धेमध्ये फायनलमध्ये जाणारा ग्रामीण क्रिकेटचा एक नंबर वन संघ, ज्या टीमचं देखील अभिनंदन करतो. या द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी प्रहार करत असताना दिलीप स्मृती चषक दोन हजार पंचवीस चा चॅम्पियन उप विजेता टीम, अगदी मागच्या आठवड्यामध्ये चॅम्पियन ठरला होता, पण या आठवड्यामध्ये उपविजेतेचा ट्रॉफी उंचावत असताना team Darave, one team one dream, Sachin नाईकच्या नेतृत्वाखाली दारावे टीम आपण पाहू शकाल या स्क्रीनवर पाहायला मिळते. Machhindra Smriti Darave team, congratulation team आणि अभिनंदन सचिन नाईक आणि मच्छिंद्र स्मृती दारावे. तर फायनल चा सामन्यामध्ये आपलं नाव कोरलं. पहिल्या मॅच पासून शेवटच्या मॅच पर्यंत धुवाधार खेळला, सांघिक खेळ कसा करावा हे दाखवलाय आणि तो खेळाडू, तो संघ आहे म्हणजेच Ashu Kumar eleven Turbhe, Bhushan Patil and team please या. सगळ्याच टीमला मी विनंती करतो की लगेचच या. सगळ्या टीमने खूप चांगला परफॉर्मन्स केलाय. भूषण पाटील, नमित पाटील, भाविन पाटील असेल, अवी असेल, या सगळ्याच मंडळीने आपण पाहू शकाल चांगला खेळ केला आणि अशू कुमार इलेव्हन तुर्भे टीम ठरला या स्पर्धेचा चॅम्पियन. जय भवानी ग्रुप आयोजित दिलीप स्मृती चषक दोन हजार पंचवीस चा या रबर बॉलचा एक भव्य दिव्य या आयोजनाचा चॅम्पियन ठरलाय Ashu Kumar eleven Turbhe. Congratulation team Ashu Kumar eleven Turbhe, अभिनंदन. या टीमचं चॅम्पियन ठरलाय Ashu Kumar eleven Turbhe. Bhushan Patil and team विजेतेपद भूषवलाय. Thank you very much Bhushan Patil and congratulations entire टीमचं मी अभिनंदन करतोय आणि या स्पर्धेच्या निमित्तानं सगळ्या टीम मेंबर्स कौतुक करतोय. कॉंग्रॅच्युलेशन्स अभि इलेव्हन कुमार इलेव्हन तुर्भे. टायगर अभी जिंदा है भूषण.